नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. कोरोना संकटात जनसामान्यांच्या सोबत राहणाऱ्या कोमलताई शेंडकर यांच्याबरोबर सर्व उमेदवार भाजपाचे प्रभाग अठरामधून निवडून द्या, असे आवाहन आमदार सुनीलभाऊ कांबळे यांनी वानवडी येथे बोलताना केले. भाजपाच्या लोकप्रिय जनसेविका कोमलताई शेंडकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि स्नेह मेळावा वानवडीत संपन्न झाला. यावेळी माजी राज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे, माजी नगरसेविका कालिंदा पुंडे, धनराज घोगरे, दिलीप गिरमकर, रुपाली धावडे, तानाजी लोणकर, नगरसेवक राजेंद्र भिंताडे, भाजपा नेते समीर शेंडकर, महेश पुंडे, किशोर धायरकर, शशीधर पुरम, प्रवीण खेडकर, तुषार पाटील, सुशील नेटके, अमित ओरा, अमर वनवे, विपुल बहुले, भाजपा नेत्या माधुरी गिरमकर, अरुणा शिंदे, स्मिता खेडकर, सुरेखा गायकवाड, दीप्ती शेटिया, राजेंद्र बाबर, भरत शेंडकर, तात्यासाहेब शेंडकर, सुदाम जांभूळकर, निलेश मंत्री, सचिन चौगुले, मकरंद केदारी, स्वप्नील शिवरकर, दिलीप जांभूळकर, विजय तुपे, पांडुरंग तुपे, विजय चव्हाण, पोपट आंबेकर, बाळासाहेब बिबवे, विकीभाऊ पवार, रवी जाधव, प्रेम दरेकर, सागर गव्हाणे, शक्ती येसादे, महेश महाजन यांच्यासह वानवडी साळुंके विहार प्रभाग अठरामधील मोठ्या संख्येने नागरिक, महिला, युवक यांनी उपस्थित राहून कोमलताईंचे अभिष्टचिंतन केले. प्रभाग अठरामधून कोमलताई शेंडकर यांना भाजपाची शंभर टक्के उमेदवारी फिक्स असून चांगल्या जनसेवेमुळे यावेळी त्या मनपा सभागृहात नगरसेविका म्हणून दिसतील असा विश्वास माजी राज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे यांनी व्यक्त केला. हातात सत्ता नसताना जनसामान्यांची निरपेक्ष वृत्तीनं सेवा केली याची पावती जनता मला देणार, यावेळी भाजपचा विजयाचा झेंडा फडकवणार असा विश्वास कोमलताई शेंडकर यांनी बोलताना व्यक्त केला. अभिष्टचिंतन सोहळा आणि स्नेह मेळावा यशस्वी होण्यासाठी युवा नेते गणेश शेंडकर आणि समीरदादा शेंडकर मित्र परिवाराने परिश्रम घेतले. पाहूया या सोहळ्याचा हा वृत्तांत.
भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही निवडणूक लढणार का तर लढणारच आहोत. कोमलताई लढणार आहेत का तर शंभर टक्के लढणार आहेत. त्यामुळं उगाच काहीतरी खोटी आश्वासनं शामराव किंवा काहीतरी बोलून उपयोग नाही, जे आहे ते बोललं पाहिजे. आणि मी माझी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करेन की सातत्याने जनतेसाठी काम करणारा कार्यकर्ता, जनतेसाठी काम करणारी आपली भगिनी यांच्या पाठीशी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील आपण खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते कोमलताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि राहिला प्रश्न तिकिटाचा, फक्त तर डिक्लेअर करायचं नाही म्हणून, पण तरी पण मी तुम्हाला सांगतो कोमलताईंना शंभर टक्के आम्ही यावेळेस पुन्हा एकदा तिकीट देणार आहोत. त्यामुळे काय अडचण नाही. आता तुम्ही म्हणाल तुम्ही कुठे आमदार आहे, अरे सुनील असला काय दिलीप असला काय एकच आहे.
त्यामुळं आपल्या सर्वांचा आशीर्वाद ताईच्या पाठीशी कायम असाच राहू द्या. आम्ही सर्वजण ताईच्या पाठीशी आहोत. ताई, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि असंच आपल्या हातून जनतेची सेवा घडो.
सात वर्षे एक चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणी, जसं कोविडच्या काळात खरं तर या ठिकाणी या राजकीय भाषण करण्याची ही वेळ नाही किंवा ठिकाण नाही. खरं तर कोविडच्या काळात आता आपण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अठरा तास रस्त्यावर होता. डॉक्टर सुद्धा पेशंटला हात लावत नव्हते, परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वतः पेशंटला दवाखान्यात ऍडमिट करणं किंवा त्याला औषध उपचार देणं, अन्नधान्य देणं, या सगळ्या गोष्टीच्या ह्याच्यात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आघाडीवर होते. तर सर्व नागरिक बंधू भगिनींना माझी विनंती आहे, या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा दिल्या. खरं तर कोमलताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छामध्ये येणाऱ्या निवडणुकीत चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले पाहिजे, आपण मतदान केलं पाहिजे.
माझे मार्गदर्शक आदरणीय सुनील भाऊ कांबळे, माझ्या सहकारी काविंदाताई मुंडे, महेशदादा पुंडे, धनराज भाऊ घोगरे, सचिनजी मथुरावाला, दिनेशजी होले, राजेश भाऊ भिंताडे, दिलीप भाऊ गिरमकर, स्मिताताई खेडकर, आज सगळे या ठिकाणी उपस्थित राहून मला सर्वांनी भरभरून आशीर्वाद दिला आणि भाऊंनी महापालिकेत जाण्यासाठी मला जी आशीर्वाद दिला त्याबद्दल मी भाऊंचे आणि या जनतेचे सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आपली साथ आणि सोबत असेल तर नक्कीच पुढच्या वर्षीचा नगरसेवक म्हणून वाढदिवस भाऊ पुढच्या वर्षीची दिवाळीही जोरात करू आणि मी पुन्हा सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.